सुप्रियाताई एकट्या पडला, हे खरंय का? मग कोण आहे सुप्रियाताईंबरोबर? पवार साहेबांबरोबर कोण आहे? पवार साहेबांबरोबर इथं असणारी स्वाभिमानी जनता आहे का नाही? नक्की तुम्ही भक्कमपणे सुप्रियाताई पवार साहेबांच्या पाठीमागे उभे राहणार का? तुतारीला विनंती करतो, तुमचा आवाज, तुमचा दम, तुमची ताकद नक्कीच जास्त आहे. पण गेल्या पंधरा दिवसामध्ये फक्त बारामतीमध्ये नव्वद सभा माझ्या झाल्या आणि इतर ठिकाणी चाळीस झाल्या. त्यामुळे एकशे वीस सभा झाल्यानंतर माझ्या आवाजामध्ये थोडा प्रॉब्लेम झाला. त्यामुळे तुमचा एवढा मोठा आवाज आणि त्यात मी जर बोललो तर माझा आवाजच बसेल, तर माझ्या आवाजाला फक्त बसून देऊ नका, एवढी विनंती इथं करतो. त्यामुळे मी विचारतोय, पवार साहेबांबरोबर तुम्ही आहात का? नक्की का? आपण मधले जे नेते आणि लोकलचे पुरंदर तालुक्याचे नेते असं म्हणतात की या भागामध्ये फक्त त्यांचंच चालतं, म्हणजे लोकांचं चालत नाही, इथल्या जनतेचं चालत नाही, नेते इथला भाग चालवतात. हे खरंय का? का जनता ठरवते? जनता ठरवते का नेते ठरवतात? तुम्ही सांगा. नेते कसे असतात मी तुम्हाला दाखवून दिलं. काही नेते इथे फिरतात आणि काय म्हणतात माहिती का? अहो, करा ना मदत, आमच्या अस्तित्वाची लढाई आहे. त्यांच्या अस्तित्वाची लढाई, त्यांनी निर्णय घेतला वेगळा जायचा, बरोबर का नाही? बरोबर. त्यांना पद टिकवायचे, त्यांना कॉन्ट्रॅक्ट घ्यायचे, तो त्यांचा व्यक्तिगत विषय आहे का नाही? मग त्या लोकांनी जे लाभार्थी आहे त्यांनी त्यांचा निर्णय घेतला. मग आपापल्या तालुक्यामध्ये, आपापल्या बूथवर, आपापल्या गाववर तुम्ही निर्णय घेणार का नाही घेणार?
घेणार घेणार.
मग तुम्ही निर्णय घेत असताना कोणाच्या बाजूने निर्णय घेणार?
सुप्रियाताई सुळे.
नक्की का?
होय होय.
अहो या चला झालं, मग काय प्रॉब्लेम नाही. बारामती लोकसभा मतदारसंघातून सुप्रियाताई साडेतीन लाखांनी निवडून येणार म्हणजे येणार हे मी तुम्हाला सर्वांना सांगतो. इथं असणाऱ्या जनतेने ते ठरवलेलं आहे आणि ते ठरवल्यामुळे इथं आम्हाला काही टेन्शन नाही. पण पुढून ताकद खूप मोठ्या प्रमाणात वापरली जाणार आहे. संजय भाऊंनी सांगितलं की पैशाचा वापर इथं मोठ्या प्रमाणात केला जाणार आहे. काही नेत्यांना जे कदाचित आधी खूप मोठ्या आवाजात बोलत होते त्यांच्याकडे एवढा मोठा लाडू गेला असेल, काही जिल्हा परिषद लेवलच्या नेत्यांना एवढा लाडू गेला असेल, गाव पातळीच्या नेत्यांना एवढा लाडू गेला असेल, एखादा सरपंच असेल, एखादा सदस्य असेल त्याला एवढासा लाडू गेला आणि एखादा कार्यकर्ता असेल तर त्याला अजून छोटा गेला. आणि जे नागरिक आहेत त्यांना कदाचित पुढच्या काही दिवसांमध्ये पेढा सुद्धा येऊ शकतो. त्यामुळे त्या पेढ्याचं, लाडूचं, मोठ्या लाडूचं, छोट्या लाडूचं काय करायचं हा निर्णय तुमचा आहे. पण तुम्ही नक्कीच तो लाडू खात असताना, नाहीतर जवळ घेत असताना, घरी घेत असताना, नाहीतर तो लाडू बघितल्यानंतर तुमच्या मनामध्ये नक्कीच एक प्रश्न येणार आहे की हा लाडू बनवत असताना याच्यामध्ये जी सामग्री टाकली ती सामग्री कुठल्या पैशातून घेतली, हा प्रश्न नक्कीच तुमच्या मनामध्ये येईल असं माझ्यासारख्याला वाटतं. अहो, लाडू त्यांच्याकडे गोडाऊन करून पडलेत म्हणून तर काही नेते तिकडे गेलेत. पण पवार साहेबांकडे काय आहे, तर पवार साहेबांकडे निष्ठावंत आणि सगळे स्वाभिमानी जनता आहे, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. अहो, साठ वर्ष पवार साहेब पुरोगामी विचारासाठी आणि शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार या महाराष्ट्रामध्ये टिकावा यासाठी लढले साठ वर्ष. तुम्ही सुद्धा साथ दिली, तुम्ही ताकद दिली, तुम्ही प्रेम दिलं, तुम्ही मतदान दिलं आणि त्या त्याच्यातूनच प्रेरणा घेऊन आज पवार साहेब लढत आहेत. मोदी साहेब आले तर पवार साहेबांच्या विरोधात बोलतात, इतरही कुठला नेता आला तर पवार साहेबांच्या विरोधात बोलतात. तुम्हाला माहिती आहे का का अशी परिस्थिती आहे? आज या महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानाने आणि महाराष्ट्राच्या हितासाठी जर कोण लढत असेल तर ते शरदचंद्र पवार साहेब आहेत. चार जूनला जेव्हा तुम्ही टीव्ही समोर बसाल ना, तेव्हा तुम्हाला एक गोष्ट दिसेल की या अख्ख्या भारतातून जे भाजप आहे ना, भाजप, त्यांना आकड्याची गोळाबेरीज करता येणार नाही, ते दोनशेच्या पुढे जाणार नाही. अहो, कितीतरी सर्वे आम्ही बघितले, सर्वे ऍव्हरेज केले. अहो, दोनशेच्या पुढे जर भाजप जात नसेल तर त्यांच्या त्यांना कोणावर अवलंबून राहायला लागणार आहे? मित्र पक्षाला. दोन हजार एकोणीस ला या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सरकार कोणामुळे आली हो? कोणामुळे आली? आकड्याची गोळाबेरीज कुणी केली? वाटलं होतं का आपण शिवसेनेबरोबर जाऊ, पण ते कुणी करून दाखवलं असेल तर ते आदरणीय पवार साहेबांनी करून दाखवलं आणि त्यांना साथ जर कुणी दिली असेल तर उद्धव ठाकरे साहेबांनी काँग्रेसनी साथ दिली. आज या देशामध्ये जेव्हा आकड्याची गोळाबेरीज करायची असेल, भाजपला हद्द पार करायची असेल आणि भाजपच्या पण मित्र पक्षाला आपल्याकडे जर करायचं असेल तर ते कोण करू शकतं? ते फक्त एक व्यक्ती या देशामध्ये, ते शरदचंद्र पवार साहेब. म्हणून मोदी साहेब त्यांच्या विरोधात बोलतात, शहा साहेब त्यांच्या विरोधात बोलतात, जे छोटे मोठे भाजपचे नेते ते त्यांना तिथे टार्गेट करतात. आणि हा अंदाज भाजपला खूप आधी आला होता. मग ते विचार करत होते, अरे बाबा पवार साहेबांच्या विरोधात कसं लढायचं. मग त्यांनी काय प्लॅन केला, चला जे अनेक लोकांना जमलं नाही ते आपण करून बघू, म्हणजे कुटुंबाला आपण फोडू. आमच्याच कुटुंबातून एक व्यक्ती त्यांनी वेगळा केला, त्यांच्या ज्या अडचणी असतील असतील, आणि तो वेगळा केलेला कुटुंबातून एक व्यक्ती आज कोणाच्या विरोधात लढतोय? सुप्रियाताईंच्या विरोधात. भाजपला काय वाटलं? या